काही झाडं जी आहेत वृक्ष स्वरूपातली मध्यम आकाराचे, त्याच्यातल्या पानांचं, फुलांचं, शेंगांचं आणि बियांचं आपण अन्न म्हणून वापर करू शकतो. त्यातलं एक झाड आहे हादगा किंवा अगस्ता. अगस्ता म्हणजे अगस्त्य ऋषींवरनं पडलेलं प्रत्यक्ष नाव आहे. अगस्त्य म्हणजे दक्षिण, तरी दक्षिण आशियातनं भारतामध्ये झाड आला असावं असं लोकं म्हणतात. याचं बॉटनिकल नाव आहे सस्बेनिया ग्रँडिफ्लोरा, म्हणजे नत्रस्थिर करणाऱ्या झाडामधलं मोठ्या फुलाचं झाड. हे फूल मोठं असतं, याच्यात पांढरा रंग असतो, थोडासा गुलाबी छटा असलेला असतो आणि लाल रंगाचे फुलं असतात. या कोवळ्या फुलांचं जे कळी असताना किंवा फुलल्यानंतर याची भाजी किंवा भजी करतात. याच्यामध्ये केळफुलात जसं एक हिरवं देठ असतात परागाचं, तर ते घातलं तर कडू होतं, तसं याचं ते सुद्धा हिरवा भाग ते परागदांडी काढायला लागते. कोवळ्या शेंगा ज्या असतात त्याची भाजी करता येते. आणि जे बी आहे ते बी जून झाल्यानंतर ते मटकीसारखं लागतं, दिसायला पण मटकी एवढंच आहे, आणि त्याची उसळी करता येते किंवा डाळी करता येते. आणि अख्ख्या झाडाचा पाला हा जर गुरांना, दुभत्या गुरांना घातला तर दूध वाढतं. जमिनीत लावलं तर नत्रस्थिर होतो. पानाच्या बागेमध्ये पानमळे पूर्वी असायचे, त्या पानमळ्यामध्ये हादग्याचं झाड लावलं जायचं. ते पानाचा वेल त्याच्यावर सोडायचा आणि खालनं नायट्रोजन पण मिळतं आणि त्याच्यावर आधार पण होतो. साल खडबडीत असतं, त्याचे ग्रीप मिळते आणि जलद वाढणारं झाड आहे. कुचकं झाड आहे म्हणजे तुटतं, खूप उंच झालं तर वाऱ्यावरती तुटू शकतं. त्याची आपल्याला ते उंची कमी ठेवायला लागते आणि जास्त वर्ष टिकत नाही, कोलमडतं, मुळं पण लांबपर्यंत जात नाहीत. तर ते लावताना जरा नीट लावावं. आणि त्याची फुलं वर्षातनं 2 किंवा 3 वेळा येतात. शेंगेमध्येच दाण्याला, बीला कीड लागते, त्याच्या चांगल्या बिया मिळणं थोडंसं अवघड असतं. द्विदल वर्गातल्या त्याच्या शेंग अशी फाटते आणि बी गळून जातं. तर या बिया गोळा करणं एक कौशल्य असतं. खूप काय जर्मिनेशन नंतर होत नाही, ताज्या बियांचं जर्मिनेशन होतं. सहजपणे रोपं करता येतात, पण ट्रान्सपोर्टमध्ये रोपं तुटतात. त्याच्या शक्यतो बी आणून रोपं करावीत आणि सलग अशी 5-5 6-6 फुटावर 10-10 फुटावर भिंत केली तर वर्षभरामध्ये एक 10 फूट एक हिरवी भिंत तयार होते. वारा प्रतिबंधक म्हणून छान काम करतं, पण त्याच्याहून जास्त वरती गेल्यानंतर तुटतं. आणि शेंडा तोडला तर खालपासून फांद्या येतात आणि त्याची फुलं आपल्याला काढता येतात आणि फुलांची भाजी आणि भजी करता येतात. आणि ते विदर्भ मराठवाड्यात खूप आवडीने खाल्लं जातं, कोकणामध्ये पण काही भागामध्ये आवडीने खाल्लं जातं.
आणि काही भागामध्ये लाल जातीच्या आहेत, त्या जास्त चांगल्या आहेत. पांढऱ्याला फुलं खूप येतात, लाल आणि गुलाबीला फुलं कमी येतात आणि लहान येतात. तर हादग्याचं झाड बांधायला लावावं, शेतात लावावं, आधारासाठी लावावं. याचा शेजारच्या झाडाला त्रास नसतो, याचा झाला तर फायदाच असतो. आणि याचा पाला जो गळतो त्याच्या शेतजमीन सुपीक होते आणि ते झाड मेल्यानंतर त्याच्या मुळांवरती ज्या नायट्रोजनच्या गाठी असतात तरीसुद्धा जमीन सुपीक होते. जे ज्याच्याकडे गुरं असतील त्यांनी हमखास हे झाड लावावंच. या पाल्याचे शेंडे तोडले की पाला गुरांना घातल्यानंतर दुधाची चव आणि दुधाचं उत्पादन वाढतं. तर हादग्याचं झाड जरूर लावावं. बॉटॅनिकल नेम आहे सस्बेनिया ग्रँडिफ्लोरा, मराठीमध्ये हादगा किंवा अगस्ता.